नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी आयुष्य इतकं अंधारमय होतं की सर्व मार्ग बंद झालेले वाटतात. असह्य दुःख, निराशा आणि जीवघेण्या आजारांनी घेरलेलं जीवन म्हणजे संपल्यासारखंच वाटतं. जालना जिल्ह्यातील शिंदे गावच्या चंदा राजू गोरे यांच्या आयुष्याची गोष्टही अशीच आहे, जिथे सगळं संपल्यासारखं वाटत असतानाच त्यांच्या आयुष्यात एक असा प्रसंग घडला ज्याने त्यांचं जीवन एका चमत्कारिक वळणावर आणून ठेवलं. लहानपणापासून देवी देवतांची उपासना, व्रतवैकल्ये आणि तांत्रिक उपाय करत त्या शांततेच्या शोधात होत्या. मात्र एकामागून एक संकट त्यांच्या आयुष्यावर कोसळत होती. गंभीर आजार, आर्थिक संकट आणि घरच्यांचा आधारही हरवत चालला होता. परंतु जिथे सगळं संपतं तिथेच कधीकधी एक नवा प्रवास सुरू होतो. त्या दिवशी संत रामपालजी महाराजांचं एक छोटंसं पुस्तक त्यांच्या हातात आलं. तिथून त्यांनी स्वतःच्या जीवनाचा प्रवास एका वेगळ्या दिशेने सुरू केला. काय होतं त्या पुस्तकात असं? कसा झाला त्यांच्या आयुष्यात अचानक बदल? आणि संत रामपालजी महाराजांकडून घेतलेल्या गुरुदीक्षेने त्यांना कोणते अद्भुत अनुभव दिले? काय घडलं होतं त्या दिवशी ज्यामुळे मृत्यूच्या छायेतून त्यांनी जीवनाचा नवा प्रकाश शोधला? प्रेक्षक हो, चला जाणून घेऊया चंदा राजू गोरे यांचा हा अद्भुत प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दातून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
चंदा राजू गोरे.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट इंदेवाडी, जिल्हा जालना.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
एकवीस जानेवारी दोन हजार सतरा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आपल्या हिंदू धर्मात जे प्रचलित देवी देवता त्यांची भक्ती करत होतो. आमच्या घरात सर्व भक्तीचं वातावरण होतं, त्यामुळे मी लहानपणापासूनच भक्ती साधना करत होते.
अ, काय भक्ती साधना करत होतात ताई?
मी देवी देवतेच्या आपल्या देवीची पूजा करत होते, लक्ष्मी देवीचे व्रत करत होते, गणपतीच्या वाऱ्या सतत करत होते. राजूचे गणपतीचं पायी जाणं, ग जालन्यामध्ये एक गणपती त्याची पण पायी वाऱ्या करणं. राजूचं गणपती पस्तीस किलोमीटर मी इथून पायी तिथपर्यंत जात होते. आणि जालन्यामध्ये एक पावन गणपती म्हणून आहे, त्याचे पण पाच किलोमीटर अंतरावर मी सकाळी चार वाजता उठून त्यांच्या याला पूजेला जात होते. असे माझ्या भक्तीची वाटचाल आहे.
अ, ताई, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही अ, गणपतीची आधा आराधना करत होतात आणि तुम्ही पूर्वीपासूनच लहानपणापासूनच भक्तिमार्गात होतात, मग तुम्हाला असं का वाटलं की तुम्ही संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी?
कारण मी ह्या देवी देवतेची भक्ती करून खूप निराश झालेले होते, खूप दुःखी झालेले होते. माझं शरीर असं इतकं खराब झालं होतं की ते जगण्याच्या लायक नव्हतं राहिलं आणि मी पण इतकी कंटाळून गेलते ह्या शरीराला की सांगता येणार नाही सर मला.
म्हणजे मी मी माझा सात दोन हजार सातपासून मला असा एक आजार लागला, माझी गर्भपिशवी खराब झाली, माझ्या पोटात सूज आली, माझ्या अंगावरला पांढरा पदार्थ जातो. डॉक्टरकडे मी गेले तर त्यांना सांगितलं मला असा असा त्रास आहे. त्यांनी माझ्या चेकअप तपासण्या वगैरे केलं. त्यांनी सांगितलं तुम्हाला कॅन्सर असा भयानक रोग लागण होण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही याचा लवकरात लवकर इलाज करा. त्यांनी मला मी सोनोग्राफी काढले माझ्या, मग मला म्हणे तुम्ही ऑपरेशनची तयारी करा आणि पंचवीस हजार रुपये भरा, मेडिकल खर्च वेगळा लागेल. म्हणलं ठीक आहे सर, बघते म्हणलं मी. मी घरी पोहोचले आणि मी कारण दवाखाने करू करू इतकी कंटाळले होते, माझ्याकडं काहीही पैसा उरला नव्हता शिल्लक. कारण मी माझं सोनं विकलं, न शेती विकून माझ्याकडे जो पैसा होता मी तेही दवाखान्यात लावला. काही घरकाम करत होते मी चार पाच हजार रुपये महिन्याने, तर आठ दहा हजार रुपये माझ्या दवाखान्यात लागत होते दर महिन्याचे. मला माझ्या घरचे पण मला सगळे कंटाळले होते, म्हणे काय तुझं नेहमीच झालं म्हणे. मी पण असं हताश झाले ते पण करणार काय, शरीराला नीट करण्यासाठी प्रयत्न माझे चालू होते रात्रंदिवस. मी कुठं देवाला जायची, कुठं देवीचे व्रत करत होते. डॉक्टरने मला स मना केलेलं होतं की तुम्ही व्रत करू नका, तुम्हाला अशक्तपणा खूप आहे. पण मी काही माघारी घेत नव्हते, कारण मला माहीत होतं की भगवंत सुख देणार आहे. त्यामुळं मी प्रत्येक देवा धर्माला जातच होते. अशामध्ये मी एक जाफराबादला एक महाराज आहे, मी त्यांच्याकडे पण गेले. मला त्यांनी पितृदोष सांगितला, परत ते नारायण नगबाळी सांगितला, सर्पदोष सांगितला. मी म्हणलं ठीक आहे. त्यांनी मला खर्च सांगितला सात आठ हजार रुपये तुम्हाला खर्च लागेल. मी म्हणलं ठीक आहे महाराज करून घ्या, पण मी नीट झाले पाहिजे, मला काम करता आलं पाहिजे आणि मी स्वस्थ झाले पाहिजे. ते म्हणे ठीक आहे तुम्ही येऊन जा म्हणे. मग मला त्यांनी वाऱ्या सांगितल्या, पाच वाऱ्या करायच्या. मी दोन वाऱ्या केल्या, तिसऱ्या वारीला गेले, माझा ॲक्सिडेंट झाला, मी गाडीहून पडले, माझ्या डोक्याला खूप मार लागला. महाराजांनी फोन केला, पूजा चालू झालेली आहे, तुम्ही येऊन जा. मी म्हणलं महाराज मला खूप त्रास होऊ राहिला, मी ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये, मी येऊ शकत नाही. ते म्हणे तुम्ही काय करा, पूजा आमची चालू झालेली आहे, तुम्ही थोड्या वेळानं पण येऊ शकता. म्हणलं ठीक आहे. आम्ही दवाखान्यामध्ये, माझा उपवास होता शनिवारचा, कारण ते म्हणे निराकार पूजा करायची. म्हणलं ठीक आहे. तर मग मी दवाखान्यात गेले, इंजेक्शन गोळ्या म्हणजे इंजेक्शन गोळ्या घेतल्या आणि ते डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला आता एक दोन पोळी खावाच लागेल, थोडंफार काहीतरी खावं लागेल आणि गोळी घ्यावं लागेल. मी म्हणलं नाही सर, मला दा दवाखान्यात म्हणजे पूजेला जायचं आहे, तर मी जेवण नाही करू शकत. ते म्हणे हे चालणार नाही, तुम्हाला जेवण करूनच गोळी घ्यावं लागेल, नाही तर तुम्हाला चक्कर येऊ शकते, तुमच्या डोक्यातून खूप रक्तस्राव झालेला आहे, तर तुम्हाला गोळ्या घ्यावं ला घ्यावं लागेल, त्यासाठी तुम्हाला जेवण करावं लागेल. म्हणलं ठीक आहे. मग बाहेर मेसवर पोहोचले आणि जेवण केलं, गोळ्या घेऊन मग ड पोहोचलो महाराजांकडं. तिथं माझी पूजा झाली, डोक्याला माझ्या पट्टी, मला मार लागलेला, मी परेशान झालेले, म्हणजे एकदम अशी परेशान देवदेवतेत खूप म्हणजे इतक्या धार्मिक स्थळावर पोहोचले तर माझं मला माहिती, मी इतकी जीवनामध्ये निराश झालेले होते. दवाखान्याचा खर्च, देवदेवतेकडं फिरणं, अशा कालावधीमध्ये मी एक ठिकाणी मानभाव पंथात पोहोचले. माझी काकू तिथं जुडलेली आहे, तर मी त्यांच्यासोबत तिथं पोहोचले. मला तिथं थोडंसं समाधान वाटलं. मा कृष्ण पूजन, मला कृष्ण तर खूपच आवडत होते, कृष्ण भगवान, कारण ते दिसायला खूप सुंदर आणि सगळ्यात वरचे भगवान दिसत होते मला. मला असं वाटत होतं की कृष्णासारखे देव नाही.
मग मी महानुभाव पंथात पोहोचले. तिथं काही दिवस राहिले मी, पंधरा दिवस. मी निराश झालेले होते. तिथं पोहोचल्याच्या नंतर मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला गुरुदीक्षा घ्यावं लागेल. मला हे आवडलं नाही. मी म्हणलं, मी इथं राहीन पण गुरुदीक्षा बिलकुल घेणार नाही, कारण मला हे तुमचे हे जे काळे कपडे घालणं हे मला अजिबात आवडत नाही. पूजा वगैरे करेन पण मी काळे कपडे घालणार नाही. ते म्हणे हे चालणार नाही, तुम्हाला इथं राहणार राहता येणार नाही. म्हणलं ठीक आहे, मी चालले. मी तिथून निराश होऊन घरी परत आले. घरी परत आल्याच्या नंतर माझी ही वाटचाल चालूच होती. देवाला जा, धर्माला जाय, इतर म्हणजे धार्मिक स्थळावर मी पोहोचतच राहिले. पायी जाय, असं कर तसं कर, निराकार व्रत कर, देवीला जाय, भरपूर अशी भटकली मी. आणि अखेरीस मग मी दवाखान्यात परत दवाखान्यात वळले. दवाखान्यात वळले, डॉक्टरनी ऑपरेशन करा सांगितलं. मी ऑपरेशन माझा अं, र- रद्द झालं, कारण का त्यांनी सांगितलं डॉक्टरांनी की तुम्ही सहा महिने खाली बसू शकत नाही दोन पायावर, तुम्हाला खुर्चीवर बसावं लागन, उभ्याने स्वयंपाक करावा लागन. मी तशा तर सुविधा माझ्या घरी उपलब्ध नाही, कारण मी खूप गरीब परिस्थितीमध्ये जगत होते आणि माझ्याकडे पैसाही कुठलाही शिल्लक उरलेला नव्हता. माझे घरचे मला कंटाळले होते, मी स्वतःला कंटाळले होते. जेवण तर मला करायला जम आवडतच नव्हतं. मी सकाळी एक पुडा बिस्किटचा खायचे, एक ग्लास चहा घ्यायचे, दुपारी केलं तर जेवण केलं तर झोपून राहायचं मस्तपैकी. काम करायला मला कामच होत नव्हतं. काम कोणतं घरचं काम करायला लागलं तर मला चक्कर येऊ लागली, बसले की मला चक्कर येऊ लागली, पोटात त्रास व्हायचा, जखमा इतक्या वाढ्या त्या पोटात की मला झोपलं तरच आराम पडत होता. उठल्यावर मला इतका त्रास होत होता, मला असं वाटायचं मी सतत झोपून राहावं आणि कधी कधी झोपेतच मरून जावं. मला असं अशा परिस्थिती चालू होती. मला जगणं म्हणजे बिलकुल आवडत नव्हतं, मला कोणाला बोलायला आवडत नव्हतं, मला कुठं जायला आवडत नाही. सगळ्या परिस्थिती हातात झाली. मी देवधर्माचे तांत्रिक लोकांकडे जाऊन अशा लोकांकडे भरपूर भटकले. मी निराश होऊन पैसा संपल्याच्या नंतर मी इतकी निराश झाले, आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मी औषध घेतलं, जे शेतीमध्ये वापरते ना पिकावर, मी ते औषध घेतलं. स्वतः गेले दुकानावर, दुकानदार मला द्यायला नाही, त्याच्यावर मी ओरडून ते औषध घेतलं. घरी आले ते औषध पिऊन घेतलं. माझ्या घरच्यांनी कळालं, त्यांनी मला दवाखान्यात नेलं, सरकारी दवाखान्यामध्ये नेलं. डॉक्टर म्हणे याला मरायची काय गरज होती, मी अशी बी मरू शकत, कारण माझं वजन फक्त एकोणचाळीस किलो राहिलं होतं. मी इतकी अशक्त झालते. हे एक डॉक्टरने सांगितलं गेली, एक डॉक्टर म्हणे आहे जीव. त्यांनी माझं असं छातीमध्ये दाबलं जोरजोरात, मला त्यांचा आवाज येत होता पण त्यांना माझा अं, काही कळत नव्हतं. म्हणजे एक डॉक्टर म्हणे गेले आणि एक म्हणे आहे. निराश होऊन आत्महत्या केली होती मी. आणि मग तिथून अं, पुढं घरी आले मी. घरी आल्याच्या नंतर मला काहीही सुचत नव्हतं. मी अं, परेशान होऊन गेले, निराश झाले. मग काय करावं काय नाही करावं मला काही कळत नव्हतं. आणि मग मी म्हणजे मला कळलं की एवढ्या देवी देवाचे जे आपण भक्ती करतो, इतके व्रत केले, पायी वाऱ्या केल्या, दा- तांत्रिकाला दाखवलं, इतक्या पूजा पण केल्या, आपल्याला काहीच फरक पडत नाहीये. मग भक्ती करण्याचा अर्थ काय? ह्या देवी देवतेची एवढी जरी भक्ती करून जर दुःखच मिळतं तर भक्तीचा फायदा काय? मग अशात अं, मला खूप त्रास होऊ लागला. मग नंतर मला काही ना पंधरा सोळा सो पंधरा सोळामध्ये मला एक रोग, परत एक रोग लागला, अं, का टायफॉइड आणि कावेळचा. मग मी म्हणलं आता काय करावं, परेशान झाले. म्हणलं हे देवा मला का असं एवढं परेशान करतो. मी श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर उभं राहिले, म्हणलं हे भगवंता तू जर खरोखर भगवंत आहे तर मला वाचव ह्या संकटातून, आणि तुला तुझ्या जण वाचवत नसलं नसलं होतं मला जीवन माझ्या स- जीवन संपून टाक. मग मी काय करू, मला असं काहीच कळणार नाही. म्हणलं हे देवदेवताची भक्ती करण्याचा फायदा काय आहे?
अ, ताई, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही पूर्वीपासूनच अन्य देवी देवतांची भक्ती करत होतात, त्यासाठी तुम्ही तांत्रिकाकडे गेले, मांत्रिकाकडे गेले, जे काही तांत्रिक किंवा मांत्रिक जी तुम्हाला साधना सांगत होतात ती पूर्णपणे तुम्ही श्रद्धेने केली, परंतु तुम्हाला जो काही लाभ प्राप्त होणार होता तो लाभ प्राप्त झाला नाही आणि तुमची अशी परिस्थिती आली की तुम्ही आत्महत्येचा प्रयत्न केला, परंतु परमेश्वराच्या दयाने तुम्ही आत्महत्या प्रयत्न केला होता त्यातून वाचल्या. मला असं विचारायचं आहे की तुम्ही हे सगळं होत असताना संत रामपालजी महाराजांचा मार्ग कसा स्वीकारला?
मला एक मा- ताई भेटल्या होत्या, मग त्यांनी संत रामपालजी महाराजाच्या विषयी मला थोडीशी माहिती दिली आणि मग त्यांनी मला एक पुस्तक दिलं. त्यांनी सांगितलं तू खूप आजारी राहते, तू हे पुस्तक घे आणि ज्ञान समजून घे, कदाचित तू ठीक होऊ शकते या उपदेशाने. म्हणजे हे ज्ञान समजल्याच्या नंतर तू उपदेश घे, तू ठीक होऊ शकते. मी म्हणलं, असं कुठं होतं का, स ज्ञान पुस्तकातून ज्ञान वाचलं आणि माणूस ठीक झाला. मी इतक्या देवी देवतेची भक्ती करून मी जर ठीक झाले नाही तर ह्या पुस्तक वाचल्याने मी कशी ठीक होणार? पण स- तरी पण म्हणलं एक प्रयत्न करून बघू, कारण मी जीवनाला तर निराश झालेलेच होते, मी जीवन संपण्याच्याच तयारीत होते. मग चला म्हणलं आपण एक प्रयत्न करू, परत करून बघू की संत रामपालजी महाराजांकडून उपदेश घेऊन बघू. मग अशात मी संत रामपालजी महाराजांकडून ज्ञानगंगा वाचली आणि संत रामपालजी महाराजांकडून उपदेश प्राप्त केला.
अ, ताई, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही संत रामपालजी महाराजांचा उपदेश घेतला, ज्ञानगंगेच्या माध्यमातून तुम्ही संत रामपालजी महाराजांचा उपदेश घेतला, तर जेव्हा तुम्ही उपदेश घेतला त्या उपदेशानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काही बदल आढळला का?
ज्या दिवशी मी संत रामपालजी महाराजांकडून उपदेश घेतला ना त्या दिवशी माझ्या जीवनात एक वेगळा अनुभव आला. मला तर पहिलं तर एक आनंद वाटला की खरं कुठंतरी भगवंत आहे. आणि उपदेश घेतल्याच्या नंतर लगेच माझ्या प्रकृतीमध्ये सुधार व्हायला लागला आणि मी ठीक होऊ लागले. मला इतका आनंद झाला, मी इतके म्हणजे श्रद्धेने संत रामपालजी महाराजांनी जे मला गुरु उपदेश दिला त्या उपदेशाचा म्हणजे मंत्र दिला, मी इतका श्रद्धेने करू लागला की मी काही काळाच्या नंतर काही पाच सहा महिन्यातच ठीक झाले. आणि आज मला ऑपरेशनची नौबत आली, ती माझं जीवन संपण्याच्या तयारीत होते, तर मी आज पूर्णपणे स्वस्थ झाले. मला एक कावेळ आणि टायफॉइडचा रोग होता. दोन हजार सोळाच्या नंतर मला परत एक बिमारी झाली, म्हणजे का कावेळ टायफॉइड मला सतत होऊ लागला. मी म्हणलं आता काय करावं, मग हे उपदेश घेतल्याच्या नंतर ते पण कुठं नाहीच झालं, मला ते लक्षातच नाही आलं कधी मी ठीक झाले, मला कळलंच नाही. असं ह्या मंत्राचा पावर आहे. संत रामपालजी महाराजाकडून जे उपदेश घेतला मी त्याच्याने एकदम तात्काळ ठीक झाले. तुम्हाला काय सांगू मी हे संत रामपालजी महाराजाचं वर्णन म्हणजे त्यांच्या मंत्रात एवढा पावर आहे की मृत्यूशय्येवर पोहोचलेला व्यक्ती सुद्धा जिवंत होऊ शकते आणि ती परिस्थिती माझ्यासोबत घडलेली आहे. कारण मी आज जे जिवंत आहे, जे माझे श्वास चालू आहे, माझं शरीर जे आहे हे आज केवळ संत रामपालजी महाराजांमुळे. मी द म्हणजे मेल्यासारखीच होते, पण आज मी जे उभा आहे समोर हे केवळ संत रामपालजी महाराजांच्या मंत्राद्वारे, शक्तीद्वारे, त्यांच्या कृपामुळेच मी आज जिवंत आहे. नाहीतर मी कुठं जिवंत राहू शकत नव्हते. मला आज खूप म्हणजे अशी परमात्मा म्हणजे संत रामपालजी महाराजाच्या भक्तीमुळे मी एवढं काय म्हणजे कसं सांगा, हे आनंद मला सांगता शब्दात वर्णन करता येणार नाही.
ताई, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं जी आपण गुरुदीक्षा घेतली, नाममंत्र घेतले, त्या नाममंत्राच्या साधनेतनं आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झालेत आणि जे आपण निराश झाल्या होत्या आणि एक वेळ अशी आली होती की तुम्ही आत्महत्येचा प्रयत्न केला, परंतु संत रामपालजी महाराजांकडनं जेव्हा तुम्ही नामदीक्षा घेतली त्यानंतर तुम्हाला जी तुम्हाला जी प्रकृतीमध्ये जी त्रास होता तो पूर्णपणे बरा झाला आणि आज तुम्ही एक सुदृढ लाईफ, सुदृढ आयुष्य असं जगत आहात. तर या अनुषंगाने तुम्ही इतर भक्त समाजाला काय संदेश द्याल?
मी तर हीच संदेश काय देऊ शकते, मी पण प्रार्थना करते की लवकरात लवकर वेळ न घालवता तुम्ही संत रामपालजी महाराजाच्या शरणामध्ये या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या. कारण असं का असं मंत्र आणि अशी भक्ती पृथ्वी तलावर संत रामपालजी महाराजाशिवाय कोणी देऊ शकत नाही. कारण मी खूप भटकले, खूप फिरले, खूप त्रास सहन केला, पण आतापर्यंत मला कुठंच सुख मिळालं नाही. आणि जे सुख मला संत रामपालजी महाराजाच्या शरणात आले, मी पण पंचवीस तीस वर्ष इतकी परेशान होते आणि आज तीस वर्षांनी तीन वर्षांनी मी इतकी सुखी झाले की विचारू नका.
जर कोणा साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायची असेल तर तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
टीव्हीवर विभिन्न चॅनल चालू आहेत, तर त्याच्यावर एक पट्टी चालते, त्याच्यामध्ये आश्रमचे नंबर असतात, तर तुम्ही त्याच्यावर कॉल करून दीक्षा प्राप्त करू शकता.
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावायची असेल आणि त्या नामदीक्षेसाठी त्या व्यक्तीला किती खर्च येतो?
एक रुपयाही खर्च येणार नाही, निःशुल्क नामदान भेटणार आणि मोक्षाचा मार्ग भेटणार.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.